मम्मी काय करतेस?
हं? मी का दिवाळीचा फराळ करते, बोरं करते, बोरं.
झालं का दिवाळीच फराळ?
झालं, थोडं थोडं केलं. लाडू रव्याचे, शंकरपाळी, चकली आणि आता ही बोरं करते.
हम्म.
काय शिवांश करू देत नाही. शिवांश येतो सारखा
मती.
हम्म. इथे सारखा सारखा येतो शिवांश तेलाजवळ खेळायला.
हा.
बघू सगळं फुलं. हे पहा, अशी ही आमची बोरं.
पहा.
बाबा बाबा मागं होतो बाबा.
ते बघा, तिथे टाक.
अशी आपली कोकणी बोरं. तर चला म्हटले ह्या वर्षी मागं की बाबा तू पाहिजे. आमची स्वरा दीदी करते व्हिडिओ शूट.
हम्म.
है ना?
हम्म.
चालू केलाय का तू?
केलाय.
हो.
हा.
अरे बापरे, इथे तिथे गॅसवरती उभं राहून राहून दुखतात पाय.
हा.
मग म्हटले चला
तर बसूनच करूया.
हा, बसून करूया.
बरं.
मग ह्या वर्षी सगळा फराळ इथं कोपऱ्यामध्ये बसून बसून केला, कारण तिथे उभं राहिलं तरी शिवांश काही एका जाग्याला करून देत नाही.
हम्म. ना. हम्म. नाही.
मग असं तिथं गेल्यावरती तो तिथंच उभा राहतो.
हम्म.
तेलाशी उभं राहून करणार कसं? मग हे एक साईडला मला खूप छान वाटतं करायला.
हम्म.
मग शिवांश आमचा करू देतो. तर अशी ही आमची बोरं चालू आहेत. या मग सगळ्यांनी दिवाळीचा फराळ करायला.
बघा. खायला. हॅपी दिवाळी सगळे.
झालं का सगळ्यांचं दिवाळीचा फराळ करून? आमचं असं चालू आहे. हे बघा इथंच बसलंय, हे बघा असं म्हणतंय
<laughs>
है ना? हे बघा माझा लेकता. हे बघा करताना मला लय बाबा बघायला होतो सगळं. नको ना बाबू.
अशी मस्ती करतो इथं.
असं आमचा शिवांश आहे है ना, मस्तीखोर.
मग काय? मग
बघा बघा. हा, जय देव जय देव. फटाके झाले शिव फोडून? फोडले? हा.
कोणते फटाके फोडले?
आपटी वाजवले ना, आपटी बॉम्ब वाजवले.
हम्म.
हम्म. आपटी बॉम्ब वाजवले.
आणि आता चालू आहे दिवाळीचं फराळ.
हा, मग अशी केली चकली, आता करते इथे बोर.
ली ते बर दिवाळीचं
आणि माझ्या जवळ बसले दोन दोन पोरं
<laughs>
की नाही सुरू?
हा.
दोन दोन पोरं, त्यांना सांभाळता सांभाळता करायचं जेवढं होईल तेवढं.
र-
हे पहा, ती चालन घेतली मी काढण्यासाठी, पण चालणीत आमचा दुसराच साहेब खेळायला लागले. काय करणार, एक वस्तू आणली आपल्याला तर त्याच्यात दुसरंच बसलं. आता ती काय भेटत नसती मला, ते आता ते गेली त्यांच्याकडं, त्यांच्या खात्यात जमा. काही गोष्टी असं असतं मुलांचं. हे पहा कशी भुरं झाली. हम्म?
बघा.
काय थांब बाबा, गरम आहे, एक देऊ काय देणार ना तुला, गरम आहे, ते हात सापडेल.
कुठं बंद?
हा कर बंद.